सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या सर्वच पक्षांची मिलीभगत झाली असून ही निवडणूक म्हणजे मॅच फिक्सिंगसारखी केली आहे, अशी घणाघाती टीका डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केली. स्वाभिमानी मिरजकर यांच्या साक्षीने ही निवडणूक प्रभाग क्रमांक 3 अ मधून अनुसूचित जाती प्रवर्गातून अपक्ष अर्ज तसेच प्रभाग क्रमांक 4 मधूनही त्यांनी उमेदवारी अर्ज भरला. यावेळी डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी सर्वच पक्षांवर सडकून टीका केली. या निवडणुकीत या पक्षांनी मिरजकर जनतेला गृहीत धरलं आहे, म्हणून मिरजकर जनतेचा स्वाभिमान म्हणून हा अर्ज भरला असल्याचे कांबळे यांनी स्पष्ट केले.
2026च्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या होत असलेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेतल्या जनतेला वेड्या बनवण्याचं काम, खुळ्यात काढण्याचं काम हा काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी तुतारीचा गट आणि भारतीय जनता पक्ष या सर्वांनी मिलीभगत करून या सांगली मिरज कुपवाडच्या जनतेला गृहीत धरून ही निवडणूक मॅच फिक्सिंग सारखी करण्याचं ठरवलेलं आहे. पण आपण या मिरजकर जनतेचा एक स्वाभिमान म्हणून, या मिरजकर जनतेला एक न्याय मिळवून देण्याचा उद्देश ठेवून आपण ही निवडणूक अपक्ष लढत आहे. कारण काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, भारतीय जनता पक्ष असेल आणि राष्ट्रवादी तुतारी असेल, ह्या सगळ्यांची मिलीभगत झालेली आहे. हे सगळे आपण सारे मिळून वाटून खाऊ अशा मनस्थितीमध्ये असल्यामुळं या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या जनतेनं आता विचार करून योग्य उमेदवार निवडून देण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आंबेडकरी चळवळीतला मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता बहुजन समाजासाठी कायम झटत असतो आणि म्हणून मी आज माझी उमेदवारी प्रभाग 3 अ अनुसूचित जाती प्रवर्गातून आणि प्रभाग 4 क आणि ड गटातून जाहीर करत आहे आणि आज अर्ज भरण्याला मी आलेलो आहे. जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ, जय भारत.